ए बानू, काय म्हणलीस?
ओ अहो देवा, तुमच्या घोड्यावर बसू का?
आ
घोड्यावर बसू का?
बबो.
गोल बघ तू का?
अय घोड्यावर बसू का?
घोडा रेस करू का?
काय?
अरे घोडा रेस करू का म्हणलं.
मी वेगळंच ऐकलं देवा.
काय ऐकलं तो?
मी ऐकलं गॅस धरू का?
अय्या, एवढी लापशी खाल्ली होती का बाई? मग
शिरा शिरा. घोडा रेस चालू करू का?
काय ती काय मोटरसायकल आहे का?
आपला घोडा डिजिटल आहे बाई, तुला बघायचा का?
हा.
बस बस बस
बसू का? देवा, हे काय आहे?
बाई, आपला घोडा डिजिटल आहे. शेपूट आली ती बाई.
आणि घोड्याची शेपूट मारल्यावर, शेपूट मारल्यावर हा
आ घोड्याची घोडा तुला दोन तीन हिरवे पेढे देईन ना लगेच.
नको नको, ते तूच काय.
अगं चपाती संग लावून लावून खायची. तू हाईट धडक्यानं वाढन दोन तीन फूट. बस
बसू का?
बस थांब, घोड्याला पोच घेऊ दे ना. बस हा बस. अय अरे तो बाप बसला तो घोड्यावर असा.
अय्यो.
अरे तुला अक्कल आहे का? अरे तो घोड्याच्या आखी शापक सर मोडले ना.
अय.
झाली बानू
बानुदन घरीने खंडोबाची कारभारीन झाली बानुदन घरीने
खंडोबाची कारभारी ना, झाली बानू धनगरी ना.
खंडोबाची कारभारीन झाली बानुदन घरीने
खंडोबाची कारभारी ना, झाली बानू धनगरी ना,
खंडोबाची कारभारीन
झाली बानू धनगरी ना, ना झाली बानू धनगरी ना. खंडोबाची कारभारी ना, झाली बानू धनगरी ना. हलवा
हा
आत्ताशी ओरिजिनल जोड लागला भाऊ.
ओय
पाय ना यो जस काय परशा,
ओय परशा ही कोण
ही जस काय आरची.
ए आरची,
आणि घरची रे भाऊ.
घरची द्यायची आरची बाई सोडून आणि काय.
हा मग हा
अरे वा, अगं माझी साळू,
नको जीव जाळू, नको जीव जाळू.
आ
तु तुला इकडं नदीला नेऊन जाळू का? चांगलं नाचा, मस्त नाचा, छान नाचा.
हा मग हा हा
चल पाय आता बाई काय जिलेबी काढते काय? शांत हवाय. वाका खाली, वाका खाली. पा गुंजाळाच्या बायानो, पा कोळायचा बारीक सोऱ्या.
तो का स्वारी आहे का? तो पाठी बालूशाहीचा.
पाय घे.
अय्या वाका खाली या,
बोला.
अरे वा, वाका खाली.
वाका खाली या.
अरे वा, होऊ द्या बसून.
हा
शबाश. दोघांना दोन बिसले रानू का पाणी प्यायला?
अय पुढं सरका.
अय ते काय रोडच्या कडाला बसली का? भाऊ दे भाऊ झोपून. वा रे तुमच्या आहे.
ओय, आमच्या इला काय रे भाऊ?
आ
काय आमच्या इला काय?
तुमच्या आईला जाऊन सांगन ना, पोरं चांगले डान्स करते अजून.
काय? अय
पाय पोरांचा कवळा बाप.
एवढे कवळे पोर आहे का?
<laughs> पाय ना.
पर धक्क्याला लागले ना ते पोर.
अय
तुम्ही कोण आहे?
वाघबाय ना, वाघबाय.
तुम्ही कोण? पाय आता वांगो बा.
अय्या
अय
तुम्ही कोण आहे?
वाघबाय ना.
तेच ना, पाय आता वांगो बा.
काय?
अय
वाघ कुठं माग आहे का?
ही कोण आहे? ही कोण आहे?
मुरळी आहे, मुरळी पाय ना.
ही कोण आहे? पाव का तुम्हाला राग नाही यायचा ना?
अजिबात नाही तर.
रागाचा भाऊ गुस्सा, गुस्साच भाऊ रुस्सा, रुस्साच भाऊ डुस्सा, डुस्साच भाऊ रुस.
हा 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 अय
पाव का?
हा हा अ
पा बर का, फक्त बडबड ना करू. पाव का?
हा हा ऐ अ पिचकायचं.
पा बर का, नाही तर नाही तर घरी जाऊन पिसकायचं. पाव का?
हा हा
नाही तर व्हायची तुमची चांक्याची पंचायत.
अय चांकीची.
अय
पाव का?
हा हा अ हा ऐ
पा बर का, पाव का? पा बर का,
अय्या
पाव का?
हा हा
ए काय पाहतो, काय फॉल्ट आहे का?
अय
भाऊ यो साधा फॉल्ट आहे, यो साधा फॉल्ट आहे.
हा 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 अजिबात नाही तर.
हे कलम केलेलं झाड आहे.
अय्या
हा, याला फळं जादा येत्या, पानं कमी येत्या.
हा हा
ही कोण आहे?
मुरळी आहे पाय ना.
पाव का? पा बर का, पाव का?
हा हा हा
अय रताळ्या काय पाहतो रे?
आ बाई मी तेच पाहतो ना, एवढा मोठा ससा नवीत कसा,
अरे काय पाहतो? काय रे? अय तो काय ससा आहे का?
तोले मोठा रामबोके.
अय
देते का दोन तीन वैद्य देते का पाठवून?
बाई ले बाई, दोन तीन पोरं जर सोडले ना तुला कांद्याचे गुन्हे टाचून ठेवायला बसली.
अय
ही कोण आहे?
मुरळी आहे.
पाय आता ही बारुळी. आयला तुमची मुरळी अधून मधून डिपर पण आणते रो.
अ
अय ती काय डिपर मारी ती का? तिला बलाकडे पाहायला लाव.
बाई बल्लाकडे पा बर.
कुठे पाहू राहिले?
ऐ
अय्या
या बालाकड बा बाई, या बालाकड नका भाऊ.
ऐ.
अरे अरे तो आम्हा हात दुखत नाही का?
हा हा हा
डॉक्टरनी त्या दिवशी रक्त घेतलं ना.
हा बरोबर आहे भाऊ.
हा, अजून दुख.
बाई या बालाकड नका भाऊ, या बाल उडीले.
अय.
चालू आहे ना.
भाऊ ती बाईची चुकी नाही.
हा
बाई जर कधी जर रस्त्याने जर चालली,
हा.
चालल्या.
बाई इशीकडे पाहते ना म्हशीकडे पळाते.
ऐ.
बाई बाई कधी जर हलवायच्या दुकानामध्ये जर गेल्या,
अय, असं चॅनल आहे का?
हा
बाई जिलेबीकडे पाहते आणि लाडू मागात्या.
या.
अय.
काय वाघोबा काय नाचा त्या वाघोबा नाचतो जसा चिखल तोडितो, धाड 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 धाड.
काय आलं?
काय मुरळ्याबाई तुम्ही नाचा त्या, खरंच ना बाई नो, काय मुरळ्याबाई नाचा त्या.
काय झालं भाऊ? काय झालं?
मुरळ्याबाई नाचत जसे अंडे गोळे त्या. घ्या नाचव कसं नाही कसं, म्या नाचवता नाचवता म्या नाचवता नाचवता यमा मालिन हरवली होती.
कसं? हा हा हा
काय?
तुम्ही काय ऐकलं?
मी ऐकलं हेमा मागीन.
अय, इथं एखादी बाई जर असली नीन बघ उठून इथं.
ओय लय आली बरं का.
उठून येणार तिच्या बुनाकडं गुच्छे टाकतील लगेच.
मग. अय. <laughs>
यमा मा यमा मालिन यमा मालिन आपण ही पैनीवर नाचायचं.
बर.
मी जर तुम्हाला जर नाचवता नाचवता हरवलं, मी जर तुम्हाला जर नाचवता नाचवता हरवलं, तुम्हाला आहे ना मायवाल्या बायका व्हावं लागल.
हा हा
हा, चालेल ना.
चालन म्हणती बाई,
बाई चालन म्हणते रे भाऊ. <laughs>
तिला माहिती आहे असा खाऊ.
भाऊ तिला एखाद्या दहा टायर खाली घाल माग.
ऐ.
अय.
इकडे बोलतो ते त्यांना.
<laughs>
भाऊ असा चॅनेल जर घरी जर न्याला, असा चॅनेल जर घरी जर न्याला,
हा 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 हा
काय सनी खरं की नाही?
आलो सर.
अय्या. <laughs>
सनी असा चॅनेल जर घरी जर न्याला, सात बारा तास उडायला बसला.
हा
अय.
सात बारा नाही ओढायचा भाऊ, तुमच्याकडे ग थोडं,
हा हा हा
हा हा
त्यांच्याकडे पताक. जाताना आधार कार्ड आणि ओळखपत्र संघ असू द्या.
कशाला
यांच्या नावावर बँकेवर लोन चढन ना.
यांच्या नावावर लोन चढन?
मग मग.
हे आपले चष्मावाले काकांचं का नाव आहे?
हम्म.
क किशोर काका यांच्यावर लोन चढन का? हा नाही नाही, तुम्ही काय अनुभव गेले का?
अय. <laughs>
यांच्यावर लोन बिन काय नाही चढायचं, या बँकेवर चढायला बसल्या
मग या.
हा भाऊ, आतापर्यंत त्यात काम करीत आलो आम्ही.
बाई, त्याच्यामुळेच पतसंस्था डुबल्या.
अय.